नमस्कार मंडळी, मी संगीता, माझ्या चॅनलवर आपले स्वागत आहे. मंडळी, प्रत्येक व्यक्तीचे सुख समृद्धी काही प्रमाणात अशा स्त्रियांवर अवलंबून असते की जी स्त्री घरातील सगळी कामे करेल आणि सगळ्यांची काळजी घेईल. पण अशी काही कामे आहेत की जी महिला किंवा बायकांनी अजिबात करायला नको. असे केल्यामुळे घरात महालक्ष्मीचा वास अजिबात राहत नाही. पूर्वीच्या काळापासूनच घरातील मुली आणि सुनांना लक्ष्मीचे रूप मानले जाते. असे मानले जाते की जर एखादी स्त्री आपल्या घराला स्वर्ग बनवू शकते तर तीच स्त्री एखाद्या घराला नरकसुद्धा बनवू शकते. आपल्या पूर्वजांनी किंवा ज्येष्ठांनी मुली आणि सुनांबद्दल काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. काही सवयींमुळे घरात दरिद्रता येते तर काही सवयी अशा असतात की त्यामुळे घरात सुखसमृद्धी नांदू शकते. तर चला आपण जाणून घेऊया की महिलांनी कोणती 8-10 कामे अजिबात करू नये. मंडळी, आपण माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घरात जो झाडू असतो त्या झाडूला आपण कधीही पाय लावू नये. ज्या घरात महिला झाडूला पाय लावतात किंवा झाडूला धक्का मारून पुढे जातात त्या घरात लक्ष्मी कधीही वास करत नाही. अशा घरात नेहमी दरिद्रता, अशांतता असते. असे मानले जाते की झाडूमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. झाडूला देवीचेच रूप मानले जाते. झाडूला कधीही पाय लावू नये आणि चुकून लागलाच तर लगेच नमस्कार करावा. आपण दिवाळीत झाडूची, केरसुणीची पूजा करतोच हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. झाडू म्हणजे लक्ष्मीचेच रूप असते, तिचा अनादर करू नये. आता दुसरं म्हणजे किचनमध्ये खरकटी भांडी ठेवणे. आता आपल्याला भांडी ठेवावीच लागतात. ज्यावेळी आपल्या मदतनीस येतात तेव्हाच ती स्वच्छ करतात, पण त्यातच खरकटे ठेवून भांड्यांमध्येच अन्न ठेवून रात्रीचे झोपू नये. आपले पूर्वज असे म्हणतात की रात्रीच्या वेळी रोज आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा देवी आणि माता लक्ष्मी येत असते. ज्या महिला तवा, कढई गॅसवरच ठेवून झोपी जातात अशा ठिकाणी माता लक्ष्मी अजिबात प्रवेश करत नाहीत, कधीच येत नाही. आता तिसरी गोष्ट म्हणजे काही महिला पायाने ठोकरूनच दरवाजा बंद करतात किंवा उलट्या पायाने दरवाजा बंद करतात किंवा दरवाजा उघडतात, त्या ठिकाणी सुद्धा धनाची लक्ष्मी नाराज होत असते. म्हणून आपल्या घरात जर असे काही होत असेल तर नक्की ते थांबवलं पाहिजे. ज्या महिला खरकटी भांडी, खरकटा कट्टा तसाच राहू देतात, भांडी तसेच पडू देतात, त्या घरात दरिद्रता आणि अशांती नक्की येते. आता चौथी गोष्ट म्हणजे दारात बसून जेवण करणे. ज्या घरातील महिला दारात बसून जेवण करत असतील तिथूनच माता लक्ष्मी परत जात असते.
किंवा
ज्या घरातील महिला अंथरुणावर बसून जेवण करत असतील तर त्या घराची बरबादी होते. हिंदू शास्त्रानुसार याला खूपच अशुभ मानले जाते. आता पुढची अजून एक गोष्ट म्हणजे संध्याकाळच्या वेळी घरातला कचरा कधीही काढू नये. ज्या घरातील महिला सकाळच्या ऐवजी दिवे लागण्याच्या वेळी झाडू मारतात तिथे लक्ष्मी अजिबात वास करत नाही.
झाडू किंवा पोचा ही कामं सकाळीच झाली पाहिजे. दुपारी 4 ते 5च्या दरम्यान तुम्ही एकदा परत घर साफ करू शकतात, पण दिवे लागणीला आपण कधीही घर झाडू नये. आता पुढची गोष्ट म्हणजे काही स्त्रिया उशिरापर्यंत झोपतात. काही घरांमध्ये खूप उशिरापर्यंत झोपायची सवय असते, परंतु हे सगळ्या परिवारासाठी अशुभ मानले जाते. म्हणून उशिरापर्यंत झोपणाऱ्या स्त्रिया पतीच्या प्रगतीसाठी किंवा संसारासाठी असफल मानल्या जातात. आता पुढची गोष्ट म्हणजे अंगण साफ न करणे. ज्या महिला आपले अंगण परिवार साफ करत नाही तिथे माता लक्ष्मी येत नाही. महिलांनी सकाळी उठल्यावर अंगणात पाणी टाकले पाहिजे, साफ केले पाहिजे, रांगोळी काढली पाहिजे, देवी माता लक्ष्मीचे स्वागत केले पाहिजे. अशा घरात माता लक्ष्मी लगेच प्रवेश करते. ज्या घरात मुलींचा आणि सुनांचा मान ठेवला जातो, म्हणजेच काय तर घरातील प्रत्येक महिलेला सन्मानाने वागणूक दिली जाते, तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. तसेच ज्या महिला म्हणजेच मुली, सुना आपल्या सासू सासऱ्यांचा किंवा आईवडिलांचा मान ठेवतात, मानाने वागवतात, तिथे माता लक्ष्मी वास करत असते. ज्या घरातील महिला आणि मुली फटकळपणे बोलतात किंवा वाद घालतात त्या घरात कधीही लक्ष्मी येत नाही. ज्या घरातील महिला सारखे दुसऱ्यांच्या साड्या किंवा गॉसिप्स करतात त्या ठिकाणी लक्ष्मी अजिबात येत नाहीत. किंवा दुसऱ्यांबद्दल कधीही वाईट बोलू नये. अजून एक गोष्ट म्हणजे घरात कधीही फुटका आरसा ठेवू नये आणि फाटका पडदा कधीही खिडकीला लावू नये. आणि असे जर झाले तर माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होत असते. तर मंडळी, मला जी माहिती आहे ती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी मला नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट्समध्ये श्री महालक्ष्मी प्रसन्न लिहायला विसरू नका. धन्यवाद.